नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड नाही, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. वसई विरार महानगरपालिकेसाठी शांततेत मतदान, 16 जूनला मतमोजणी. भारत आणि बांगलादेश यांच्यातला एकमेव क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी दमदार पाऊस, हातनूर धरणाचे 2 दरवाजे उघडले. आणि आता सविस्तर वृत्त. देशाच्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं ठाम प्रतिपादन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी केलं आहे. जयपूरमध्ये आज आयोजित सीमा सुरक्षा आव्हानं आणि उपाय या विषयावरील परिसंवादात ते बोलत होते. म्यानमारमध्ये भारतीय लष्करानं केलेल्या कारवाईमुळे राष्ट्रीय सुरक्षेविषयीचं चित्र बदललं असून जनतेच्या मानसिकतेमध्येही बदल झाल्याचं पर्रीकर म्हणाले. सायबर गुन्हे हे संरक्षण दलापुढचं नवं आव्हान असल्याचं ते म्हणाले. बनावट चलनी नोटांचा प्रश्न सायबर हल्ल्यापेक्षाही जास्त धोकादायक असल्याचं त्यांनी नमूद केलं. वन रँक वन पेन्शन योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात सरकारनं दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यात येईल, माजी सैनिकांनी संयम बाळगावा असं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान वन रँक वन पेन्शन अर्थात समान हुद्दा एक समान निवृत्ती वेतनाच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी माजी सैनिकांनी देशभरात आज आंदोलन केलं. नवी दिल्लीत जंतर मंतरवर मोठ्या प्रमाणात माजी सैनिक जमले होते. या आंदोलनांतर्गत उद्या सकाळी साखळी उपोषण करण्यात येणार आहे. वन रँक वन पेन्शन लागू करण्यासाठीची तारीख सरकारनं अद्याप जाहीर केली नसल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन होत आहे. देशाच्या विकासाचं गाडं आपल्या सरकारनं पुन्हा रुळावर आणलं असून विकासाची ही गाडी लवकरच अधिक गतिमान होईल असा विश्वास केंद्रीय वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी व्यक्त केला आहे. All India State Bank Officers of फेडरेशनच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त नवी मुंबईत आयोजित केलेल्या संमेलनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. चलन फुगवट्याचा सध्याचा दर, वित्तीय तूट, चालू खात्यातील तूट तसंच विकास दर लक्षात घेऊन भारतीय अर्थव्यवस्था सुस्थितीत असल्याचा निर्वाळा जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनंही दिला आहे. भारताला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी आपल्या सर्वांचे प्रयत्न आणि उत्तम नेतृत्व यांची सांगड घालणं आवश्यक असल्याचं ते पुढे म्हणाले.
चीनच्या नॅशनल पीपल्स काँग्रेसचे अध्यक्ष झँग डेजियांग यांच्या मुंबई भेटीनंतर राज्यातल्या विविध प्रांतांचा चीनमधल्या विविध प्रांतांशी विकासाच्या दृष्टीनं संबंध वृद्धिंगत होऊन उभय देशांच्या दृष्टीनं नवपर्व सुरू होईल अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. मुंबईत आज डेजियांग यांनी मुख्यमंत्री यांची शिष्टमंडळासमवेत चर्चा झाली त्यावेळी ते बोलत होते. चीनला भारताशी मैत्रीपूर्ण संबंध हवे असल्याचं मत डेजियांग यांनी यावेळी व्यक्त केलं. रस्ते, वीज आणि तंत्रज्ञान या क्षेत्रात चीन प्रगत असून त्याचा फायदा महाराष्ट्राला मिळावा असं सांगत झपाट्यानं प्रगती करण्यासाठी उत्तम कायदेशीर चौकट गरजेची असल्याचंही डेजियांग यावेळी म्हणाले. येत्या 21 जूनला सारं जग प्रथमच आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करणार आहे. भारतात आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त लोकांमध्ये उत्साह असून नवी दिल्लीमधल्या नेहरू स्टेडियममध्ये जवळपास 1000 लोकांनी योगगुरू बाबा रामदेव यांच्या नेतृत्वाखाली योगाभ्यास केला. आंतरराष्ट्रीय योग दिनामुळे जगात योग साधनेला अधिकच लोकप्रियता प्राप्त होईल अशी प्रतिक्रिया रामदेव बाबा यांनी व्यक्त केली आहे. तर धर्माच्या पलीकडे जाऊन योगाचं महात्म्य असल्याचं मत मोहम्मद काझमी यांनी व्यक्त केलं आहे. पालघर जिल्ह्यातल्या वसई विरार महानगरपालिकेच्या आज झालेल्या निवडणुकीत 45 ते 50% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. कालपासून वसई तालुक्यात होणाऱ्या पावसानं मतदानावर काहीसा परिणाम झाला. ग्रामीण भागात मात्र पाऊस पडत असतानाही मतदारांमध्ये उत्साह होता. बहुजन विकास आघाडी, शिवसेना भाजपा युती, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी, जनता दल आणि जन आंदोलन समिती हे निवडणूक रिंगणात समोरासमोर उभे आहेत. वसई विरार महानगरपालिकेचे एकूण 115 प्रभाग आहेत. मात्र 4 ठिकाणी निवडणूक बिनविरोध झाल्यानं आज 111 जागांसाठी मतदान झालं. 16 जूनला मतमोजणी होईल. दरम्यान वसई विरार महानगरपालिकेसोबतच अहमदनगर, उल्हासनगर, मालेगाव आणि सोलापूर या महानगरपालिकांच्या एकूण 7 रिक्त जागांसाठीही आज मतदान झालं. पत्रकारांनी सकारात्मक बातम्यांद्वारे विकासाची कामं समाजासमोर मांडावीत असं आवाहन उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक यांनी केलं आहे. सोलापूर इथं जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या हिरक महोत्सवानिमित्त पत्रकार महर्षी रंगा अण्णा वैद्य यांच्या पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर ते बोलत होते. समाजात अनेक चांगल्या गोष्टी घडत असतात, त्या पत्रकारांनी पुढे आणाव्यात. बातमीमध्ये प्रामाणिकपणा, सत्य आणि विश्वासार्हता असली पाहिजे असं सांगून समाजाचं प्रबोधन करण्याची लेखणीची ताकद योग्य रीतीनं वापरावी असं नाईक म्हणाले. पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी समितीनं सोप्या भाषेत तयार केलेल्या ज्ञानेश्वरीचं प्रकाशन उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं.
रंकाळा तलाव प्रदूषणमुक्त करण्याच्या प्रक्रियेचं तंत्र यशस्वी झाल्यास या प्रकल्पाला कोल्हापूरकरांकडून आर्थिक चणचण भासणार नाही, अशी ग्वाही कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज कोल्हापुरात दिली. रंकाळा तलाव प्रदूषणमुक्त प्रक्रिया तंत्रकार्याच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रकल्पासाठी नागरिकांना आवाहन करून आर्थिकदृष्ट्या पाठबळ मिळवणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं.
इथल्या महानगरपालिकेला त्याने एखादा प्रस्ताव करून दिला, मग तो सँक्शन झाला, मग तो ह्या मीटिंगमध्ये त्या मीटिंगमध्ये, याला बहुतेक आमची जनरेशन जाईल. आणि त्यामुळे मी त्यांना असं म्हणणार आहे की तुम्ही किती लागणार आहेत पैसे सांगा, त्याचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा आणि लोकांना आवाहन करू. आणि लोकांमधला पहिला लोक मी असेल आणि त्याच्यातून आपण प्रायव्हेटलीच पैसे कलेक्ट करून पहिलं रंकाळा प्रदूषण संपवू.
या तंत्राअंतर्गत तलावातलं काही घनमीटर पाणी पंपानं खेचून दोन उपकरणांच्या मदतीनं प्रक्रिया केली जाईल. त्यानंतर ही यंत्रणा सध्याच्या पंपिंग स्टेशनमध्ये सामावून घेतली जाणार आहे. या प्रयोगातल्या निष्कर्षानंतर रंकाळ्याच्या पाण्यावर कायमस्वरूपी ही प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. स्वच्छ, सुंदर, निर्मळ गावाचं चित्र प्रत्यक्षात आणण्याच्या उद्देशानं नाशिक जिल्ह्यातल्या मखमलाबाद विकास मंचातर्फे आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या पाहुण्यांसाठी निर्मळ गावाची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी मखमलाबाद इथल्या अनेकांनी आपलं योगदान दिलं. फक्त आपलंच घरच नव्हे तर आजूबाजूचा परिसर स्वच्छ राखला तर रोगराईपासून मुक्तता मिळेल या उद्देशानं ही मोहीम राबवण्यात आली. केवळ सफाई कर्मचाऱ्यांवर अवलंबून न राहता कचरामुक्तीच्या दिशेनं प्रत्येकानं एक पाऊल उचलण्याची शपथ माहिती उपसंचालक शिवाजी मानकर यांनी या मोहिमेमधल्या नागरिकांना दिली. आज जागतिक रक्तदाता दिन. Thank you for saving my life ही या वर्षीची संकल्पना आहे. रक्तदान करून इतरांना जीवदान देणाऱ्या रक्तदात्याबाबत कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस.
रक्तदान हेच श्रेष्ठ दान मानलं जातं. ऑस्ट्रेलियातल्या डॉक्टर कार्ल लँडस्टेनर यांनी मानवी रक्तगटाचा शोध लावला. त्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेकडून 14 जून हा दिवस जागतिक रक्तदाता दिन साजरा केला जातो. एखाद्या आजारामुळे किंवा अपघातामुळे मनुष्याला रक्ताची कमतरता भासू लागते. ही गरज रक्तानेच भागवली जाते. त्यामुळे रक्तदानाचं आणि पर्यायानं रक्तदात्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. रक्तदान केल्यानं रक्तदात्याला कुठलाही त्रास होत नाही, उलटपक्षी सामाजिक कर्तव्य बजावल्याचं समाधान मिळतं. मानवी शरीरात 5 ते 6 लिटर रक्त असतं, त्यापैकी केवळ 5%च रक्त घेतलं जातं.
रक्तदात्याच्या शरीरात 24 तासात पुन्हा नवं रक्त तयार होतं. 18 वर्ष वयापेक्षा वर आणि 60 वर्षापेक्षा कमी असलेली व्यक्ती रक्तदान करू शकते. रक्तदान करणारी व्यक्ती निरोगी असणं आवश्यक असतं. हल्ली रक्ताची नितांत गरज भासते, त्यामुळे इतर कुठल्याही दानापेक्षा मोलाचं असं हे रक्तदान सर्वांनी केलं पाहिजे. तसंच रक्तदात्याबद्दल कृतज्ञ राहिलं पाहिजे.
भारत आणि बांगलादेश यांच्यात फतुल्ला स्टेडियमवर झालेला एकमेव क्रिकेट कसोटी सामना अखेर अपेक्षेप्रमाणेच अनिर्णित राहिला. 5 दिवस जवळजवळ रोजच पाऊस झाल्यानं भारताचा केवळ एक डाव तर बांगलादेशच्या दुसऱ्या डावाची फक्त सुरुवात होऊ शकली. भारतानं 6 बाद 462 धावांवर पहिला डाव घोषित केल्यानंतर प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेला बांगलादेशचा संघ पहिल्या डावात केवळ 256 धावात बाद झाला. आज शेवटच्या दिवशी फॉलोऑन घेऊन बांगलादेशनं दुसऱ्या डावाची सुरुवात केली. मात्र दिवसाखेर त्यांच्या बिनबाद 23 धावा झाल्या असताना शेवटच्या दिवसाचा खेळ संपला आणि सामना अनिर्णित राहिला. आसाम इथं पूरस्थिती अद्याप कायम असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. आसाममधल्या जवळपास 3 लाखाहून जास्त लोकांना पुराचा फटका बसला असून 15 जिल्ह्यातल्या 600 गावांना अजूनही पुराचा वेढा कायम आहे. या परिसरातल्या शेतीचंही मोठं नुकसान झालं असून रस्ते वाहतूक विस्कळीत झाली आहे. राज्यात आज बहुतांश ठिकाणी दमदार पाऊस झाला. जळगाव जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे या जिल्ह्यातल्या हातनूर धरणाचे 2 दरवाजेही उघडण्यात आले आहेत. कोकणात रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्गातही पावसाची संततधार आज सुरू होती. मुंबई आणि आसपासच्या उपनगरातही आज चांगला पाऊस झाला. 1 जूनपासून आजपर्यंत मुंबई उपनगरात 122 मिलीमीटर आणि मुंबई शहरात 81 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. सातारा जिल्ह्यात कोयनानगर परिसरात 32 तर महाबळेश्वर इथं 46 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मराठवाड्यात अतिवृष्टीची शक्यता लक्षात घेऊन औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालयानं जनतेला सतर्कतेचा इशारा एका निवेदनाद्वारे दिला आहे. येत्या 48 तासात कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी तर उर्वरित राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 28 आणि किमान 25, नागपूर 35 आणि 24, पुणे 30 आणि 22, औरंगाबाद 34 आणि 23, नाशिक 28 आणि 23, कोल्हापूर 26 आणि 21, रत्नागिरी 29 आणि 23, सोलापूर 34 आणि 24, आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही आणि किमान 21 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड नाही, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. वसई विरार महानगरपालिकेसाठी शांततेत मतदान, 16 जूनला मतमोजणी. भारत आणि बांगलादेश यांच्यातला एकमेव क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी दमदार पाऊस, हातनूर धरणाचे 2 दरवाजे उघडले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आजच्या जागतिक रक्तदाता दिनाचं औचित्य साधून रक्तदानाचं महत्त्व, त्याबद्दलची मानसिकता आणि जनजागृतीचा अभाव अशा अनेक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी मुंबईतल्या GT हॉस्पिटलच्या रक्तपेढीचे प्रमुख डॉक्टर संतोष वाकचौरे यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.